सा चारशे नव्वद रुपयाला चारशे तीस रुपयाला गॅस होता, तो आज बाराशे रुपयाला झाला आहे. कीटकनाशक जे की तीनशे आणि दोनशे रुपयामध्ये भेटत होते ते आज बाराशे आणि चौदाशेच्या भावामध्ये गेले. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा, तो भले मराठा समाज, कारण का डॉक्टर कायद्यामध्ये संविधानामध्ये लिहिले की जातीवादाला मान्यता नाही आहे, मग तुम्ही जातीयतेवर जाऊ नका. आज एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा तो मराठा समाजाचा आहे म्हणून त्यांना नव्वद टक्के मार्क घेतले आणि एक आरक्षणामधला मुलगा त्यांना ऐंशी टक्के मार्क घेऊन पुढे जातोय, ह्या गोष्टीला नाही नाही आहे ना. मग तुम्हाला सरकारमध्ये तरतूद देता येते ना, ठीक आहे, ओबीसी मध्ये देऊ नका.
द्याय पाहिजे.
तुम्ही ओबीसीला जेवढं आरक्षण भेटतं तेवढीच तरतूद करा आणि तेवढंच आरक्षण मराठ्यांना द्या.
तर ह्या सरकारवर खुश आहेत का तुम्ही?
या कुठे करताय काय
बर, तिकिटामध्ये सवलत मिळाली की तुम्हाला?
तिकिटामध्ये सवलत नाही, चार चार तास गाड्या मिळत नाहीत महिलाला.
म्हणतो तो बघा ना.
हा, ह्या सरकारवर खुश आहेत का?
हा हा
कशाचं खुश आहेत सरकार?
हा, शेतकऱ्याला देत नाहीत काय? बोला.
शेतकऱ्याला काही देत नाही. चार वर्ष झालं अनुदान नाही, काय नाही.
वाशी तालुक्यातील येरमाळा या ठिकाणी आहे बसस्थानकावरती. सध्या परिस्थिती जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि या अतिवृष्टीच्या माध्यमातून शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय का? शेतकरी समाधानी आहेत का? या वेगवेगळ्या संदर्भात या सरकारच्या सध्या परिस्थितीवरून वेगवेगळ्या चर्चा आपण शेतकऱ्यांसोबत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. काय या सरकारबद्दलची काय प्रतिक्रिया आहे?
काँग्रेसच्या काळात ही जी महागाई होती, जी गरिबाला परेशानी होती, ती नरेंद्र मोदी किंवा महायुतीच्या काळामध्ये संपली आहे का? ह्या गोष्टीचा विचार कधी मीडियाने किंवा सर्वसामान्य पुढाऱ्यांनी, आमदार, खासदार, मंत्र्यांनी यांनी केला आहे का? शेतकऱ्यांना जो दिवस पहिलाही होता तोच आताही आहे. ठीक आहे, काँग्रेसच्या काळामध्ये महागाई नव्हती, सा चारशे नव्वद रुपयाला चारशे तीस रुपयाला गॅस होता, तो आज बाराशे रुपयाला झाला आहे. कीटकनाशक जे की तीनशे आणि दोनशे रुपयामध्ये भेटत होते ते आज बाराशे आणि चौदाशेच्या भावामध्ये गेले आहेत. जे सोयाबीनचं
याचे भाव वाढले का? काय वाटतंय?
तुम्ही जी एस टी लावला, तुम्ही काय केलं, तुम्ही शासनात, तुम्ही शासनातून तुम्ही शासन वापरताय ना, शासनाचा उपयोग करताय तुम्ही. शेतकऱ्यांच्या पकडे तुम्ही जी एस टी बसवताय. नोकरदाराचे पगार, आमदाराचा पगार बघायला गेलं
याचाच फटका आता लोकसभेमध्ये महायुतीला बसलाय आपल्या मराठवाड्यामध्ये असं म्हणावं लागेल.
त्याचाच फटका बसणार आहे. कारण का आज तुम्ही मराठा, आज कमीत कमी नऊ म्हणजे सत्तर टक्के हे मराठा आहेत आणि ते शेतकरी आहेत.
विधानसभेमध्ये देखील बसल.
त्या शेतकऱ्यांच्या मुलाच्यावर तुम्ही वैयक्तिक त्यांच्या गुणपत्रिकेवर तुम्ही त्यांना प्राधान्य द्या ना, कास्टवर देऊ नका, जातीवर देऊ नका. मी एक स्वतः महाराष्ट्र जरी असलो तरी सांगतो, त्यांच्या गुणवत्तेवर तुम्ही त्यांना प्राधान्य द्या. आज एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा, तो भले मराठा समाज, कारण का डॉक्टर कायद्यामध्ये संविधानामध्ये लिहिले की जातीवादाला मान्यता नाही आहे, मग तुम्ही जातीयतेवर जाऊ नका. आज एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा तो मराठा समाजाचा आहे म्हणून त्यांना नव्वद टक्के मार्क घेतले आणि एक आरक्षणामधला मुलगा त्यांना ऐंशी टक्के मार्क घेऊन पुढे जातोय, ह्या गोष्टीला नाही नाही आहे ना. तुम्ही त्याची पूर्वतयारी परीक्षा घ्या, तुम्ही हे करा.
याचा विचार सरकार करी नाही कसला.
सरकारने जातीयता मोडायची असेल तर सर्वसामान्य सगळ्यांना समान धरा, जातीभेद मोडा.
हा
आणि शेतकरी हा भारताचा मूलभूत सुविधा आहे, मूलभूत पाया आहे.
आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून तर सगळं महाराष्ट्र पेटलाय.
हा
मग हे कुठं सरकार द्यायला तयार आहे?
महाराष्ट्र आरक्षण अहो मग तुम्हाला सरकारमध्ये तरतूद देता येते ना, ठीक आहे, ओबीसी मध्ये देऊ नका.
सरकार सरकारनं द्यायला पाहिजे.
तुम्ही ओबीसीला जेवढं आरक्षण भेटतं तेवढीच तरतूद करा आणि तेवढंच आरक्षण मराठ्यांना द्या.
ते थोडीच म्हणतात आम्हाला ओबीसी म्हणत द्या.
आंदोलन करते तर ठाम आहेत की आंदोलन करते तर म्हणताय ओबीसी मधूनच पाहिजे.
अहो त्यांना बेजार केलं ह्यांनी.
हा
काय ती आरक्षण
अहो आज आज
बेजार केलं. हा,
देत नाहीत, काय नाहीत, नुसतं आता एवढं इलेक्शन पुरतं देतो
आज
झालं उद्या आमदारकीचं इलेक्शन
देतो म्हणणार काय,
आजची गोष्ट
झालं की झालं यांचं.
आणि आमदारकी संपली.
आजची गोष्ट आहे. आज आज जर तुम्ही न्यूज
आमदारकीपर्यंतच यायचं, फक्त पोळी बाजून घ्यायचं काम आहे.
आज आज तुम्ही आज तुम्ही न्यूज ऐकली असेल तर जरांगे पाटील साहेबांनी एक शब्द वापरला होता, कोणता?
शेतकऱ्याला काय नाही ना आरक्षणचं काय नाही ह्यात.
की ठोको आंदोलन. तर त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि ते एक उच्चस्थ पदावर आहेत, त्यांनी विचार करायला पाहिजे होता.
एवढं आमदारकी झाले.
त्यांनी पहिल्यांदा वापर काय वापरला, शब्द काय वापरला की त्याची सुरुवात जरांगे पाटलापासून करू. हे देवेंद्र फडणवीस जरांगे पाटील एक कार्यकर्ता आहेत, सामाजिक मराठा समाजासाठी लढणारे एक व्यक्तिमत्व आहेत. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक गाव मुख्यमंत्री आहेत.
आणखीन माझ्यासोबत इकडे गृहिणी पण आहेत. काय गॅसचे वगैरे भाव वाढलेत, काय वाटते बरं?
आ, बोला की तुम्हाला बोलायला काय?
हा
हे हे तायडी कधी हे तायडी बोलून हे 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 तायडी
बर, आता हे गॅसचे वगैरे ह्या सरकारवर खुश आहेत का तुम्ही? बर बर.
बोला बोला काय
नाही, उघड उघड बोलाय का शेतकऱ्याचा प्रश्न?
आता त्या बसच्या ज्या बसस्थानकामध्ये थांबलाय तिकिटामध्ये सवलत मिळाली की तुम्हाला?
अहो तुम्ही जरांगे पाटलाला पुढे करताय, तुम्ही पुढे करा ना. तुमचा देवेंद्र फडणवीस काय म्हणतो ते बघा ना.
आमदारकी निवडणूक सांभाळले आपल्या
मी मी जरी महाराज असलो आपण मराठा समाजाचे माझे बांधव होते ना.
रोजच रोजच जायचं त्यांनी बाहेर
आज माझ्या गावामध्ये मला
महिला महिला आणखीन व्यक्त गृहिणी म्हणून काय ह्या सरकारवर खुश आहेत का?
रोजच. हा हा
कशाचं खुश आहेत सरकार?
हा
शेतकऱ्याला देत नाहीत काय?
शेतकऱ्याला काही देत नाही. चार वर्ष झालं अनुदान नाही, काय नाही.
शेतकऱ्याच्या लेकराला काय नाही.
शंभर शंभर रुपयाला गॅस म्हणाय फुका दिले.
आणि म्हणले की विमा वगैरे भेटतोय म्हणून.
होय होय होय, काय नाही मिळत नाही.
कशाचं आम्हाला चार वर्ष झाला रुपया नाही.
हा
आणि काय ते दिला शंभर रुपयाला गॅस आणि त्याला भर द्यायचं आता
नुसतं मोबाईलवर दाखवतो.
युट्यूबला येईल, युट्यूबला आहे का आपलं?
म्हणजे बाराशे रुपये भरायला. काय फुकट गॅस मग आहे का काय?
काय आपका नाही काय?
फक्त सरकारवर तुम्ही खुश नाहीत त्यांच्या निर्णयावर.
नाही ना, खुश नाही आम्ही सरकार.
खर तर जे काही शेतकरी आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, महिला आहेत, यांच्या प्रतिक्रिया सर्वसामान्याच्या नेमकं काय सांगून जातात हे समजलंच असेल. मात्र हे सर्वसामान्य नागरिक या सरकारवर खुश नसल्याचं देखील पाहायला मिळतंय, तर काही समाधानी असल्याचं देखील पाहायला मिळतंय.
आम्हाला टाटा बोलायला लागतं.
मात्र हे निर्माण झालेले प्रश्न, गॅसचे दरवाढीचे भाव, खरं तर आता जी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाचं नुकसान याची भरपाई मिळेल का?
बोला ना, काय बोलायचं ते बोलायला काय अडचण नाही. या इकडे.
आणि जे आता मोठ्या प्रमाणामध्ये गॅसचे दर जे आहेत ते वाढलेत, हे दर आता सरकार हे कमी करेल का, यावर मात्र प्रश्नार्थक चिन्हच उपस्थित राहत आहे. आणि याच दरम्यानची अशीच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करतो. कॅमेरामॅन जो सूर्योदय मीडिया, धाराशिव.